पांडा यांच्याकडनं आदिवासी गोविंदा पथक मोखाडा चास यांना शुभेच्छा येत आहेत.
थांब रे संतोष, तू नको थांब. एवढे
भारतीय जनता पार्टी भाजपा दहीहंडी उत्सव भव्य दिव्य साजरा होतोय. आदिवासी गोविंदा पथक मोखाडा चास.
खूपच सुंदर असा तिसरा मनोरा लावलेला आहे. चौथ्याचे प्रयत्न सुरू आहे.
थोडी शांतता ठेवा. जिद्द आणि चिकाटी, मेहनत, दहीहंडी उत्सव जगामध्ये फेमस. भगवान श्रीकृष्णांची जन्माष्टमी आणि दहीहंडी उत्सव महाराष्ट्रात जगात फेमस. भारतीय जनता पार्टी 500 रुपये पारितोषिक थर लागतानाच लावलेले राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी वाडा तालुका अध्यक्ष जयेश शेलार यांनी. सहाव्या आणि सातव्या थरावर बाप लेक असणारे मोखाड्याचे आदिवासी गोविंदा पथकाचे टाळ्या वाजवा त्यांच्याकरिता.
बघा, बाप लेक सहाव्या आणि सातव्या थरावर आहे.
पिता पुत्र.
सहाव्या थरावर वडील आहेत आणि सातव्या थरावर त्यांचा मुलगा आहे.
मुलगा आहे, त्यांचं नाव काय?
सहावा आणि सातवा थर.
अक्षय पांडव, त्यांचं नाव सांगा. पहिला, दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा, सहावा. हा?
हो हो, क्या बात है! बजरंग बली की जय, बजरंग बली की जय.